शिरा बनवणं हे अगदी सोपं आहे, पण बऱ्याचदा काय होतं, जे नवीन असतात त्यांना Perfect शिरा बनवता येत नाही. कधी तो कोरडा होतो तर कधी सगळं साहित्य भरपूर घालून सुद्धा तो Perfect होत नाही. तर त्यासाठी आज आपण अगदी सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. यामध्ये भरपूर टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता सगळ्यात आधी आपल्याला त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये दोन चमचे एवढं तूप घालून आपल्याला आवडीनुसार सुकामेवा घालायचा आणि त्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. आता ही स्टेप पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण अशा पद्धतीने जर सुकामेवा तुपामध्ये परतून घेतला तर तो चवीला आणखी छान लागतो. आता हे बदाम काजू थोडेसे परतून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये मी मनुके घातलेले आहेत. मनुके परतायला वेळ लागत नाही, अगदी तीस सेकंद त्याला परतून घ्यायचे आणि हे परतून घेतलेला सगळा सुकामेवा आपल्याला काढून एका प्लेटमध्ये बाजूला ठेवायचा आहे. आता शिरा बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे त्याचं जे प्रमाण घेतो आपण ते. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एक वाटी सेट करायची आणि त्याने सगळं साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर इथे एक वाटी एवढं मी तूप घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मोजून एक वाटी एवढा रवा घेतलेला आहे. शक्यतो बारीक रवा वापरायचा, म्हणजे आपला शिरा छान होतो. हे जे प्रमाण आहे जर तुम्हाला अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा किंवा जो प्रसादाचा शिरा असतो सेम त्या पद्धतीचा जर शिरा हवा असेल तर हे अचूक प्रमाण आहे. बऱ्याचदा असं होतं की बऱ्याच जणींचं असं म्हणणं असतं की आम्ही शिरा बनवतो, भरपूर तूपही घालतो, पण जसा बाहेर असतो किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये बनवला जातो तसा शिरा होत नाही. जर तुम्हाला अगदी तसाच शिरा हवा असेल तर या पद्धतीने बनवायचा. एक वाटी तूप घेतलेला आहे आपण, एक वाटी रवा घालून लो टू मीडियम फ्लेमवरती याला छान भाजून घेतलेले. रवा भाजताना तो मोठ्या फ्लेमवर भाजायचा नाही, रवा व्यवस्थितच भाजायला हवा, म्हणजे तो छान फुलतो देखील आणि चवही छान होते. तर बघू शकता कमी फ्लेमवरती इथे रवा मस्त भाजून घेतलेला आहे, छान खमंग भाजला गेलेला आहे, अगदी घरभर त्याचा छान सुगंध दरवळतोय. अशा पद्धतीने याला हलकासा ब्राऊन रंग यायला सुरुवात झाली किंवा असं तूप कडेनं सुटायला लागलं की यामध्ये आपल्याला पाणी किंवा दूध घालायचे. या अगोदरच्या रेसिपीमध्ये मी दूध घालून शिरा कसा बनवायचा ते दाखवलेलं होतं, पण मला बऱ्याच अशा कमेंट्स आलेल्या होत्या की पाण्याचा शिरा बनवून दाखवा, आमच्याकडे दूध खात नाहीत, त्यामुळे आज इथे आपण पाणी वापरतोय. आता ज्या वाटीने मोजून आपण रवा आणि तूप घेतलं त्याच वाटीने मोजून इथे मी तीन वाट्या एवढं पाणी गरम करून घेतलं. थंड पाणी यामध्ये अजिबात घालायचं नाही. पाणी चांगलं अगदी उकळलेलं असावं, भरपूर गरम असावं, म्हणजे आपला जो रवा आहे तो छान फुलतो. तर तीन वाट्या एवढं पाणी मी घातलेलं आहे. रवा बारीक आहे त्यामुळे इथे मी तीन वाट्या पाणी घेतले. जर थोडासा जाडसर रवा असेल तर त्यासाठी आपल्याला पाणी जास्त वापरायचे, साडेतीन ते पावणे चार वाट्या पाणी लागू शकतं. आता अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतल्यानंतर सुरुवातीला जरी हे पातळ दिसत असेल तरी रवा छान फुलून येतो आणि मग हे आपलं मिश्रण आहे किंवा हा जो शिरा आहे छान होतो. यावर झाकण ठेवायचे गॅसची फ्लेम कमी करायची आणि दोन ते तीन मिनिटे याला एक छान वाफ येऊ द्यायची. या स्टेजला यामध्ये साखर घालायची नाही. जेव्हा आपला रवा छान फुलून येईल किंवा तो व्यवस्थित शिजला जाईल त्यानंतरच यामध्ये आपल्याला साखर घालायची. आता इथे पाहू शकता दोन तीन मिनिटांनंतर झाकण काढून एकदा याला मिक्स करून घेऊया. रवा छान शिजला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची. ज्या वाटीने मोजून आपण बाकीचं सगळं साहित्य घेतलं त्याच वाटीने मोजून एक वाटी एवढी साखर आपल्याला यामध्ये घालायची. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर एक दोन चमचे वर घालू शकता, पण एक वाटी पुरेशी होते. साखर घालून याला व्यवस्थित मिक्स करायचे आणि पुन्हा यावर झाकण ठेवून आणखी दोन मिनिटाची याला एक वाफ काढून घ्यायची. पुन्हा वाफ काढल्यानंतर असा किंवा साखर यातली पूर्णपणे विरघळल्यानंतर यामध्ये मी वेलची पावडर घालते आणि जो आपण सुकामेवा परतून बाजूला ठेवलेला होता तो घालायचा. यासोबतच थोड्या पाण्यामध्ये मी इथे केसर भिजवून घेतलेले ते घालते. तुम्ही दुधातही भिजवून घालू शकता किंवा केसर नाही घातलं तरीही चालेल. मिक्स करून घ्यायचं आणि कमी फ्लेमवरती पुन्हा याला दोन तीन मिनटं आपल्याला परतून घ्यायचे. दोन तीन मिनटं परतल्यानंतर पाहू शकता याला मस्त कडेनं तूप सुटायला लागलेले, म्हणजे आपला जो शिरा आहे छान Perfect झालेला आहे. तर अशा पद्धतीने जर शिरा बनवला तर खूप मस्त होतो. जसा भंडाऱ्याच्या प्रसादामध्ये मिळतो किंवा एखाद्या हॉटेलमध्ये मिळतो सेम त्या पद्धतीचा शिरा आपला घरी तयार होतो, मऊ लुसलुशीत होतो आणि चवीला अप्रतिम लागतो. तर इथे पाहू शकता खूप सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप आपण मऊसूत शिरा कसा बनवायचा हे पाहिलेलं आहे. जे बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी Perfect रेसिपी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.